आज आपण बेरीज करणार आहोत. त्यासाठी आपण एकक दशक शतक असं लिहिलं आहे. त्यानंतर आपलं जे गणित आहे ते गणित आहे तीनशे पंचवीस अधिक चारशे त्रेपन्न. यासाठी आपल्याला एकक स्थानी जे संख्या दिल्या आहेत त्या संख्या आहेत पाच अधिक तीन यांची बेरीज करायची आहे. ह्या सगळे जे चित्र आपल्याला दिसत आहे ते सगळे एकत्र करून जे उत्तर येईल ते आपल्याला लिहायचं आहे आणि आपलं उत्तर आलं आहे आठ. त्यानंतर दशक स्थानचं तसेच करायचं आहे. दोन अधिक पाच मिळून सगळे उत्तर किती आलं आहे सात. त्यानंतर दशक स्थानी जे तसंच आपल्याला करायचं आहे. काय करायचं आहे तर तीन अधिक चार यांची बेरीज करायची आहे आणि बेरीज आली आहे सात. अशा प्रकारे आपलं हे उत्तर आलं आहे. किती उत्तर आलं आहे तर सातशे अठ्ठ्याहत्तर. अशा प्रकारे जर आपण गणितं केली बेरीजची तर आपल्याला ही गणितं अगदी सोप्या पद्धतीने लिहिता येणार आहेत. Shreya classesbestमध्ये आपण मुलांना अगदी छोटी छोटी गणितं देतो, ज्यामुळे मुलांच्या लक्षात राहतात की नेमकी गणितं कशी करायची आहेत. बेरीज वजाबाकी किंवा भागाकार गुणाकार काहीही असो, मुलांना शिकवण्याची पद्धत आपली ही नेहमीच सोपी असल्यामुळे मुलांना नक्कीच ती आवडते. तर आता आपण पाहणार आहोत दुसरं गणित, जे गणित आहे अगदी सोपं आहे. तर पाहूया. आपण त्यासाठी एकक दशक शतक असं लिहिलं आहे आणि त्यानंतर आपण लिहिणार आहोत आपलं गणित जे आहे चारशे तेहतीस अधिक सहाशे चोपन्न. यासाठी आपण एकक स्थानी जी आपल्याला संख्या दिल्या आहेत त्या आहेत तीन अधिक चार यांची बेरीज करून घेणार आहोत, तर ती बेरीज आली आहे सात. त्याचप्रमाणे दशक स्थानी देखील आपण तीन अधिक पाच यांची बेरीज करणार आहोत आणि आपली बेरीज आली आहे आठ. दशक स्थानी देखील आपण संख्या घेतल्या आहेत आणि त्या संख्या आहेत चार अधिक सहा यांची जर आपण बेरीज केली तर आपली बेरीज आली आहे दहा. यापुढे आपण हातचा कसा द्यायचा, हा हातचा द्यायचा म्हणजे नेमका कुठे द्यायचा आणि कसा द्यायचा आणि का म्हणून द्यायचा, ही गणित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तोही व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत मुलांनो अभ्यास करा, खूप अभ्यास करा आणि खूप सारे मार्क्स पाडून आपल्या आईवडिलांना तसंच स्वतःलाही एक चांगला विद्यार्थी म्हणून सिद्ध करा.